कोल्हापुरात गणेशाला निरोप देण्यासाठी गणेश भक्तांची जय्यत तयारी, मिरवणुका पाहण्यासाठी रस्त्यावर गर्दी. गेल्या 10 दिवसापासून गणेशाच्या आगमनानं भक्तिमय वातावरण निर्माण झालं होतं. घरगुती गणपती 5 दिवसांनी गेल्यानंतर मोठ्या गणपतीचे 10व्या दिवशी विसर्जन केले जातात. यासाठी हजारो मंडळ रात्रीची तयारी सुरू करतात आणि भल्या पहाटे वाहन मार्गस्थ करतात आणि छोटी मंडळे आपल्या गणेश मूर्त्या विसर्जित करून मोकळे होतात, परंतु मोठी मंडळं आपल्या पारंपरिक वाद्य व डीजे घेऊन सहभागी होतात.
आजच्या मिरवणुकीत महिलांचाही सहभाग मोठा होता. काही मंडळांनी सामाजिक घटनेवर पोस्टर लावलेले आढळून येत होते. आकर्षक गणेशांच्या मूर्त्या भक्तांच्या नजरा आकर्षित करीत होत्या, तर तरुणाई डीजेच्या तालावर थिरकत होती. यंदा बऱ्यापैकी भक्तिमय गाणी, लेझिम व मर्दानी खेळांची प्रात्यक्षिके बघायला मिळत आहेत. अनेक मंडळांनी पुरुष व महिलांचे ड्रेस कोड एकसारखे ठेवले होते. मिरवणुका जास्त वेळ एकाच ठिकाणी थांबून राहू नये म्हणून पोलिसांच्याकडून आवाहन करण्यात येत होतं. बाप्पांच्या विसर्जनासाठी इराणी खणीत योग्य नियोजन करण्यात आलं असून कोणताही अनुचित प्रकार घडू नये यासाठी पोलीस यंत्रणा सज्ज झाली आहे. त्या व्यतिरिक्त मिरवणूक जाणाऱ्या मार्गावरील वाहतूक ही इतर मार्गावर वळवण्यात आली आहे. गणेश मंडळांच्या स्वागतासाठी अनेक पक्ष, संस्था यांनी शामियाने उभी केली आहेत. महानकार्य न्यूजसाठी बरकतभाई पन्हाळकर, कोल्हापूर.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.